बासुंदी म्हणलं की सर्वांचाच जिव्हाळ्याचा प्रश्न आणि कोणी अचानक पाहुणे आले तर काय करायचं हा प्रश्न तुमच्यासमोरही असेलच. तर आज घेऊन आले आहे तुमच्यासाठी अगदी सोपी रेसिपी, बासुंदीची रेसिपी. त्यामध्ये आपण एक सिक्रेट पदार्थ टाकणार आहोत जेणेकरून तुमची बासुंदी अगदी शाही बासुंदी सारखी होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बघणार आहोत सुमधुर अशी बासुंदी. बासुंदीची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी लागणार आहे आपल्याला इथे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. मी इथे गाईचं दूध घेतलेलं आहे. थोडे ड्रायफ्रुट्स लागणार आहेत आपल्याला इथे. काजू बदाम घेतलेला आहे मी इथे. पेढा आहे इथे माझ्याकडे आणि साखर लागणार आहे. तळाशी आपण असं थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत जेणेकरून आपलं बासुंदी खाली चिकटणार नाही. आणि आता आपण याच्यामध्ये दूध टाकून घेणार आहोत. इथे मी गाईचं दूध घेतलेलं आहे, अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आपण इथे. आणि आता आपण हे छान उकळून घेणार आहोत. आपण दूध इथे छान उकळून घेणार आहोत. सतत असं ढवळत राहायचं आहे. याला छान असं साई येते तर ती अशी साईडला अशी लावून घेणार आहोत आपण. हे छान असं आपण 10 ते 15 मिनिट दूध उकळून घेणार आहोत. त्याचा रंग बदलत आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. अशाच पद्धतीने आपण हे दूध छान आटवून घेणार आहोत. एक सोपी ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही व्हिडिओ स्किप करू नका. बासुंदी बनवत असताना महत्त्वाची टिप, असं जो तुम्ही चमचा घेणार आहात तो असा दुधामध्ये उलटा ठेवायचा, म्हणजे सतत आपल्याला त्याच्याकडे लक्ष द्यावं लागत नाही आणि दूध आपलं उतू जात नाही. त्यामुळे असं चमचा उलटा ठेवायचा आहे जेणेकरून आपलं दूध उतू जाणार नाही आणि हे छान आटेल आणि याच्याकडे लक्षही द्यावं लागत नाही जास्त. तुम्ही बघू शकता आपलं दूध किती छान इथे आटलेलं आहे. अशा पद्धतीने आपण हे साय अशी साईडला करून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता दुधाचा रंग इथे किती छान वेगळा झालेला आहे, असं लालसर असं दूध आपलं दिसत आहे इथे. अजून एक 5 ते 7 मिनिट आपण दूध छान आटवून घेणार आहोत. बासुंदी म्हणलं की हिला थोडासा वेळ लागतोच आणि ही वेळ लागल्यावरच ती छान लागते. बघू शकता तुम्ही रंग किती याचा छान झालेला आहे. पिवळसर असं दूध आपलं दिसायला लागलेलं आहे. साय आपण अशी साईडला करून घेणार आहोत.
5 ते 7 मिनिट झालेले आहे, आपलं दूध इथे छान उकळलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये हा सिक्रेट पदार्थ टाकणार आहोत. माझ्याकडे ते पेढे आहेत, तर आपण ते असे पेढे दुधामध्ये कुस्करून टाकणार आहोत. पेढ्याऐवजी तुम्ही खवा वगैरे असेल तर तोही टाकू शकता किंवा मिल्क पावडर असतो तेही टाकू शकता. पण इथे माझ्याकडे पेढे होते तर मी इथे 2 पेढे टाकणार आहे. याने वेगळा असा खवा टाकण्याची गरज आपल्याला लागणार नाही. अशा पद्धतीने हे कुस्करून आपण दुधामध्ये सोडणार आहोत. त्याने घट्टपणा येईल, खूप वेळ आटवत बसायची गरज येणार नाही. अशा पद्धतीने आपण हे छान मिक्स करून घेणार आहोत आणि याने बासुंदीला चवही छान येईल आपल्या. तर आपण असं छान एकजीव करून घेऊया. तुम्ही बघू शकता दुधाचा कलर किती छान झालेला आहे आपला. 10 ते 15 मिनिटे झालेले आहे, आपलं दूध छान इथे उकळलेलं आहे. आपली बासुंदी आता तयार होत आहे. तुम्ही बघू शकता इथे आपलं दूध किती आटलेलं आहे. आणि आता आपण या स्टेजला घालणार आहोत याच्यामध्ये 2 चमचे साखर. साखर ही कमीच घालायची आहे कारण की आपण याच्यामध्ये 2 पेढे टाकलेले आहेत, त्याच्यामुळे हे खूप प्रमाणात गोड होणार आहे. तर तसं होऊ नये म्हणून साखरेचं प्रमाण 2च चमचे ठेवणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कसं गोड पाहिजे असतं तसं तुम्ही करू शकता. तर मी ते 2च चमचे साखर टाकलेली आहे. आणि आता आपण हे छान मिक्स करून घेऊयात. बघू शकता तुम्ही याला रंग किती छान आलेला आहे. अगदी बाहेर मिळते तशी आपली बासुंदी इथे बनवून तयार झालेली आहे. रंग टेक्स्चर तुम्ही बघू शकता, खूप छान वास सुटलेला आहे घरामध्ये. 10 ते 15 मिनिट झालेले आहे, आपली बासुंदी इथे बनवून तयार झालेली आहे. आता मी याच्यावरती थोडे ड्रायफ्रुट्स टाकून घेते. तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते टाकले तरी चालतील, नाही टाकले तरी काहीच हरकत नाही. बघू शकता तुम्ही सुमधुर अशी आपली ही बासुंदी इथे तयार झालेली आहे. ही आता जरी तुम्हाला पातळ दिसत असेल तरी ही थंड झाल्यावर अगदी घट्ट होणार आहे. बघू शकता तुम्ही किती छान आपली ही बासुंदी इथे बनवून तयार झालेली आहे. आता आपण हे बाउलमध्ये काढून घेऊयात. बघू शकता तुम्ही आपली बासुंदी इथे बनवून तयार झालेली आहे आणि आता आपण इथे हे बाउलमध्ये काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने बघू शकता ही किती घट्टसर अशी बनवून तयार झालेली आहे आपली बासुंदी. रंग टेक्स्चर तुम्ही बघू शकता किती छान आलेला आहे.
किती छान आपली बासुंदी इथे बनवून तयार झालेली आहे. याच्यावरती मी थोडे बदाम टाकत आहे आणि इथे माझ्याकडे थोडे रोज पेटल्स होते तर मी ते टाकणार आहे इथे, त्याच्याने दिसायला छान दिसतं. तर बघू शकता इथे आपली ही सुमधुर अशी बासुंदी इथे बनवून तयार झालेली आहे. खूप छान टेस्ट झालेली आहे बासुंदीची. ह्याच्यामध्ये आपण खवा वापरलेला नाहीये, तर इथे आपण पेढ्यांचा वापर केलेला आहे, त्यामुळे टेस्ट खूप छान आलेली आहे. आणि जर तुम्ही पेढे वापरत असाल तर तुम्ही साखरेचं प्रमाण अगदी कमी ठेवा, त्याच्याने खूप गोड होणार नाही तुमची बासुंदी. आणि आपली बासुंदी इथे छान बनवून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान हिचा रंग, टेक्स्चर आलेला आहे. तुमच्या घरी अचानक कोणी पाहुणे येणार असेल आणि तुम्हाला जर काही गोड बनवायचं असेल तर त्यावेळेस तुम्ही हा बेस्ट ऑप्शन करू शकता. अगदी 10 ते 15 मिनिटात आपली ही बासुंदी बनवून तयार होते, खूप वेळही लागत नाही. तर रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा.